ओम गण गणपते नमः. आपण पाहतोय गणपती बाप्पाच्या पूजेची पूर्वतयारी. आपण पाहतोय बघा, अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा करण्याच्या आधी आपण पूर्वतयारी करायची आहे. आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना करायची त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. मूर्तीच्या खाली पाट आहे, पाटावर वस्त्र आहे. त्या पाटाच्या खाली आपण अक्षदा ठेवलेले आहेत, अर्थात तांदूळ, आणि त्याच्यावर एक नाणं ठेवून आणि मग गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी आपण त्या पाटावर ठेवलेली आहे. समोरच या ठिकाणी आपण पाहतोय कलश आहे. कलशामध्ये नाणं, सुपारी, अक्षदा, हळद, कुंकू आणि एक फूल टाकलेलं आहे. आपण या ठिकाणी स्वस्तिक काढणार आहोत. पूजेच्या वेळी कलशाला एक कुंकुमाने स्वस्तिक काढणार आहोत. या कलशाची स्थापना आपण ताम्हणामध्ये केलेली आहे. ताम्हणामध्ये अक्षदा आहेत आणि या ठिकाणी नवग्रहांची पूजा सुद्धा काही करत असतात. त्याप्रमाणे अगोदर नाणं ठेवलेलं आहे आणि नाण्यावर आपण सुपारी अशा प्रकारे 9 सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बाजूला ह्या बाजूला आपण 3 विडे पाहतोय आणि इकडे 3 विडे पाहतोय. त्या ठिकाणी आपण कुलदैवत, ग्रामदैवता, वास्तुदेवता इत्यादी देवतांची आपण पूजा करत असतो. ते विडे या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अशा प्रकारे आपण पाहतो या कलशाची स्थापना अशी केलेली आहे. इकडे बाजूलाच आपल्याला एका पेल्यामध्ये पाणी आहे, दुसऱ्या पेल्यामध्ये पंचामृत आहे, बाजूला अगरबत्ती लावायची व्यवस्था केलेली आहे. शंख जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर आपण शंख ठेवायचा आहे. श्रीफळ ठेवलेला आहे, एक समई ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे इकडे आपण पाहतोय ताम्हण आहे, तांब्या आहे पाण्याने भरलेला, घंटी आहे आणि बाजूलाच गुळ खोबऱ्याची वाटी आहे. एक त्या ठिकाणी निरंजन ठेवलेलं आहे, अर्थात दिवा, आणि 5 फळे एका ताम्हणामध्ये व्यवस्थित ठेवलेले आहेत. बघा, अशा प्रकारे आपण ही गणपती बाप्पाच्या पूजेची पूर्वतयारी आपण कशा प्रकारे करावी हे पाहतोय. इकडे आपण पाहतोय गंध अक्षदांचं ताट. ह्या ताटामध्ये अक्षदा आहेत, हळद, कुंकू, शेंदूर, गंधगोळी जर असेल तर गंधगोळी त्याच ताटामध्ये ठेवायची आहे. अत्तरची बाटली, मध, त्याचप्रमाणे जानवं आहे, वस्त्र आहे, केवडा आहे, शमीपत्र आहे आणि नाडा आहे. जर इतर पत्र आपल्याकडे उपलब्ध असतील तर ते सुद्धा त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे बाजूला आपण पाहतोय इकडे बेलाची पानं आहेत, दुर्वा आहे, देवासाठी लागणारी जास्वंदाची फुलं, त्याचप्रमाणे तुळशीपत्र आणि बाकीची फुलं पूजेसाठी वापरणारी आपण ती त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहतोय पुष्पहार, फुलांचा हार या ठिकाणी आहे, देवाचं वस्त्र, आणि जर आपल्याकडे कंठीमाळा जर उपलब्ध असेल तर याच ठिकाणी आपण कंठीमाळा ठेवायची आहे आणि एक जानवं मोकळं करून या ठिकाणी आपण ठेवायचं आहे, जे देवाच्या पूजेसाठी आपण वापरणार आहोत. अशा प्रकारे ही पूर्वतयारी आपण साधारणतः करायची आहे. आणि ही तयारी जर आपण पूजेला सुरुवात करण्याच्या आधी जर अशा प्रकारे तयारी केलीत तर आपल्याला पूजेला अतिशय कमी वेळ लागतो आणि पूजा ही व्यवस्थित होते. बघा, पुन्हा एकदा आपण पाहतोय ही सगळी पूर्ण तयारी.